नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की राज्यातील ज्या मुली आहेत त्या मुलींना उच्च शिक्षण या ठिकाणी मोफत झालेलं आहे. त्यासंबंधीचं परिपत्रक या ठिकाणी शासनाने प्रत्येक कुलसचिव असतील, प्राचार्य असतील यांना पाठवलेलं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी अट बी आहे, तर आपलं जे उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा ज्या ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे आत आहे, आठ लाखापेक्षा कमी आहे, अशा मुलींना या ठिकाणी सर्व घटकातील मुलींचं या ठिकाणी जे शिक्षण आहे, पदव्युत्तर किंवा पदवीचं शिक्षण मोफत झालेलं आहे. त्यासंबंधी जे काही प्रश्न आहेत किंवा प्रश्नोत्तरे आहेत त्या प्रश्नोत्तरांचं या ठिकाणी आपण वाचन या ठिकाणी करणार आहोत आणि त्याचं स्पष्टीकरण देखील या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला होता, राज्य शासनाने उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या पदवी, पदविका व पदव्युत्तर पदवीचे शिक्षण मोफत केले आहे, हे खरे आहे का? पहा, त्याचं उत्तर आहे हो, हे खरे आहे. तर त्याचं स्पष्टीकरण देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्ष त्या त्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे व सध्या विविध शैक्षणिक क्षेत्रात शिकत आहेत अशा विद्या अशा महाराष्ट्रातील अधिवासधारक व वादग्रस्त महाराष्ट्र कर्नाटक सीमा क्षेत्रातील ज्या विद्यार्थ्यांनी विहित अटी व शर्तीची पूर्तता करतील अशा सर्व पात्र मुलींना या योजनेचा लाभ शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस पासून पुढे लागू राहील. म्हणजे या ठिकाणी जरी तुमचा प्रवेश तेवीस चोवीसला झाला असेल, परंतु या शैक्षणिक वर्षाचं म्हणजे चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून तुम्हाला या ठिकाणी याच्यामध्ये मोफत शिक्षण तुम्हाला दिलं जाणार आहे. फक्त त्याची आट आहे, पालकाचे रुपये आठ लक्ष किंवा त्यापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या मुलींच्या पदवी, पदविका व पदव्युत्तर शिक्षणाचे पदवीचे शिक्षण मोफत केले जा केले आहे. म्हणजेच या ठिकाणी आठ महत्त्वाचे आहेत. जर आठ लक्ष आणि त्यापेक्षा कमी आपलं काय पाहिजे, वार्षिक उत्पन्न पाहिजे, तरच आपलं या ठिकाणी आपल्या मुलीचं शिक्षण हे मोफत होणार आहे. पहा आता पहा दुसरा प्रश्न आहे, या योजनेसाठी अर्ज कोठे करावा? पहा आता सदर योजनेसाठी महाडीबीटी पोर्टलद्वारे पहा या ठिकाणी काय दिलंय, वेबसाईट दिलेली आहे की Maha D B T dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरून विहित मुदतीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात यावा. पहा म्हणजे ऑनलाईन अर्ज या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. पहा आता तिसरा प्रश्न होता, मुलींना मोफत शिक्षण योजना या योजनेत कोणत्या शुल्काचा समावेश आहे? पहा आता कोणतं शुल्कांचा समावेश आहे मोफतमध्ये, म्हणजे मोफतमध्ये आपल्याला काय काय मोफत मिळणार आहे? तर प्रवेश घेतलेल्या अभ्यासक्रमाचे वार्षिक शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क, म्हणजे पहा ट्युशन फी आणि एक्झाम फी या शुल्काचा समावेश आहे. म्हणजेच त्या जे जे तुम्ही कोर्सला किंवा कोर्सला प्रवेश घेतला आहे त्यामध्ये तुमचं शैक्षणिक शुल्क म्हणजे ट्युशन फी आणि एक्झाम फी या ठिकाणी तुमची माफ होणार आहे. पहा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शुल्क निया नियामक प्राधिकरण व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी सक्षम प्राधिकरणाने निश्चित केलेले शंभर टक्के मर्यादेपर्यंतचे शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती स्वरूपात देण्यात येईल. सदरचे शुल्क हे शासन मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमाकरता संबंधित विद्यापीठ तंत्रशिक्षण मंडळ, उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ इत्यादीकडून आकारण्यात येणारे परीक्षा शुल्क व शासन मान्यताप्राप्त बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शंभर टक्के मर्यादेपर्यंत परीक्षा शुल्क शिष्यवृत्ती स्वरूपात पात्र विद्यार्थ्यांना मंजूर करण्यात येईल. पण आता अर्ज भरण्याची अंतिम मुदत कोणती आहे? तर याबाबत वेळोवेळी स्वतंत्रपणे महाविद्यालयांना निर्देशित करण्यात येतात. तसेच अर्ज भरण्याबाबतचे वेळापत्रक महाडीबीटी पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येते. पहा, म्हणजे हे जे अंतिम मुदत आहे ती महाविद्यालयाला देखील निर्देशित केलं जाईल आणि ते देखील महाविद्यालयातील जे नोडल अधिकारी आहे, ज्या पद्धतीने आपल्याला शिष्यवृत्तीचा जो एक व शिष्यवृत्तीचा जो या ठिकाणी महाविद्यालयामध्ये जो विभाग नेमलेला आहे त्या विभागातील जे नोडल ऑफिसर आहे तो नोडल ऑफिसर आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे की अंतिम मुदत काय आहे. त्याचबरोबर महाडीबीटी पोर्टलवर देखील या ठिकाणी त्याचं वेळापत्रक दिलेलं आहे. तर पाचवा प्रश्न आहे, या योजनेच्या लाभासाठी अर्जासोबत कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? पहा, आता कागदपत्रे देखील खूप महत्त्वाचे आहेत. तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतल्याचा पुरावा, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले, म्हणजे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल, त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे आपलं वार्षिक उत्पन्न किती आहे, कुटुंबातील दोन्ही पालकांचे मागील वर्षाचे एकत्रित उत्पन्न प्रमाणपत्र, सदर प्रमाणपत्र हे किमान संबंधित तहसीलदार अथवा सक्षम प्राधिकारी यांचे असावे. पहा, म्हणजे खूप महत्त्वाचं या ठिकाणी सांगितलं उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे कुटुंबातील दोन्ही पालकाचं, म्हणजे जर या ठिकाणी मुलीचं लग्न झालं असेल तर त्या ठिकाणी त्या मुलीला दोन्ही पालकाचे मागील वर्षाचे एकत्रित उत्पन्न प्रमाणपत्र या ठिकाणी काय करायचं आहे, द्यायचं आहे आणि तहसीलदार किंवा सक्षम प्राधिकारी यांच्या ते पत्र या ठिकाणी उत्पन्न प्रमाणपत्र लागणार आहे. पहा, त्यानंतर लहान कुटुंबाचे स्वयंघोषित प्रमाणपत्र, लहान कुटुंब म्हणजे आपल्याला दोन किंवा दोनपेक्षा कमी अपत्य आहेत याचं आपल्याला काय करायचं आहे ते स्वयं घोषणापत्र द्यायचं आहे. अभ्यासक्रमात खंड असल्यास खंड प्रमाणपत्र, म्हणजे जर आपण गॅप जर घेतलेला असेल, गॅप नंतर आपण जर शिक्षण घेत असेल तर खंड प्रमाणपत्र आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर नवीन अर्ज करताना दहावी बारावीची गुणपत्रिका आवश्यक, तसेच नूतनीकरण करिता मागील वर्षाची गुणपत्रिका आवश्यक आहे. पहा, जर अर्ज करायचा असेल तर नवीन अर्ज असेल तर दहावी बाराची गुणपत्रिका आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर जर नूतनीकरण असेल तर त्यासाठी मागच्या वर्षाची गुणपत्रिका आवश्यक आहे. आता सहावा प्रश्न आहे, ही कागदपत्रे कोठे उपलब्ध होतील? तर अधिवास प्रमाणपत्र व उत्पन्न प्रमाणपत्र आपले सरकार पोर्टलद्वारे संबंधित प्राधिकरणाकडे अर्ज केल्यास उपलब्ध होईल. पहा, म्हणजे जे डोमासाईल आहे आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ते कुठं भेटणार आहे, तर या ठिकाणी आपण ऑनलाईन देखील अर्ज या ठिकाणी करू शकतो आणि किंवा जर तसं नसेल तर आपल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपण या ठिकाणी डोमासाईल आणि उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी काढू शकतो. पहा, त्यानंतर सातवा, ही योजना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून लागू केली असल्याने याआधी प्रवेश घेतलेल्या व अभ्यासक्रम पूर्ण न झालेल्या पदवी अभ्यासक्रमातील मुलींना ही योजना लागू आहे का? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा सातवा, तर शैक्षणिक वर्ष पहा त्याचं उत्तर आहे शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस व त्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे व सध्या विविध शैक्षणिक सत्रात शिकत आहेत अशा महाराष्ट्रातील अधिवासधारक व वादग्रस्त महाराष्ट्र कर्नाटक सीमा क्षेत्रातील ज्या विद्यार्थ्यांनी विविध अटी व शर्तीची पूर्णता पूर्तता करतील अशा सर्व पात्र मुलींना या योजनेचा लाभ शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून पुढे लागू राहील. पहा म्हणजे मागील वर्षी जरी तुम्ही प्रवेश घेतला असेल तरी देखील तुम्हाला या वर्षापासून या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे, हे या प्रश्नाद्वारे आपल्याला समजलं. त्यानंतर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असलेल्या, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असलेल्या मुलींनी पदविका अभ्यासक्रमात प्रवेश घेतला असल्यास पदविका अभ्यासक्रमासाठी सदर योजना लागू आहे का? पहा त्याचं उत्तर काय आहे तर होय आहे. उच्च व तंत्रज्ञान शिक्षण विभाग शासन निर्णय दिनांक सात दहा दोन हजार सतरामध्ये नमूद असलेल्या पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी या अभ्यासक्रमांना सदर योजना लागू आहे. पहा नववा प्रश्न आहे, प्रवेश घेताना मुलींना शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क महाविद्यालयास भरावे लागणार आहेत का? तर पहा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे शिक्ष शिक्षण शुल्कासंबंधी सांगितलं स्पष्टीकरण. तर प्रवेश घेताना मुलींना शिक्षण शुल्क महाविद्यालयास भरावे लागणार नाही. पहा आपल्याला शैक्षणिक शुल्क या ठिकाणी महाविद्यालयात भरायचं नाही. तर सदर योजनेअंतर्गत मुलींना अनुदेय असणाऱ्या शिक्षण शुल्क शिष्यवृत्तीची रक्कम ही संबंधित मुलीकडून प्रवेशाच्या वेळी आगाऊ स्वरूपात घेण्यात येऊ नये व विद्यार्थ्यांची पिळवणूक होणार नाही याची योग्य ती खात्री शैक्षणिक संस्था करेल, याबाबत विभागामार्फत निर्देश देण्यात येत आहेत. त्यानंतर परीक्षा शुल्क, तर पात्र विद्यार्थ्यांना लाभार्थ्यांना देण्यात येणारी परीक्षा शुल्क लाभाची रक्कम ही थेट स्वरूपात लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात संबंधित प्रशासकीय विभागाकडून वितरित होणार असल्याने सदर शुल्क महाविद्यालयास भरणे आवश्यक आहे. योजनेसाठी आवेदनपत्र सादर केलेल्या व अटी व शर्तीची पूर्तता होत असलेल्या विद्यार्थिनीस या शुल्काची प्रतिपूर्ती करण्यात येईल. म्हणजे अशा पद्धतीने शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्क संदर्भात देखील आपलं स्पष्टीकरण या ठिकाणी शासनाने आपल्याला केलेलं आहे. दहावा प्रश्न आहे पहा, शैक्षणिक वर्ष जूनपासून सुरू झाले असल्याने यापूर्वी प्रवेश घेतलेल्या मुलींनी महाविद्यालयाकडे भरलेली शिक्ष शिक्षण शुल्क मुलींना परत मिळणार का? त्याचं उत्तर आहे पहा होय. सदर योजना शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस या व त्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला व सध्या विविध शैक्षणिक सत्रात शिकत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी लागू आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी प्रवेश घेतलेल्या मुलींच्या महाविद्यालयाकडे भरलेल्या शैक्षणिक शुल्काची प्रतिपूर्ती करण्यात येईल. याकरता शिक्षण शुल्क भरलेले असेल तर अर्ज भरतेवेळी करतेवेळी भरण्यात आलेले शिक्षण शुल्क नमूद करण्यात यावे. पहा म्हणजे या ठिकाणी जून दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी आपलं शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि काही काही महाविद्यालयामध्ये तर विद्या विद्यार्थिनींनी मुलींनी आपली संपूर्ण फी भरलेली आहे. मग अशा वेळेस त्या मुलींना या ठिकाणी त्यांची जी भरलेली फी आहे ती फीची जी रक्कम आहे ती परत माघारी मिळणार आहे. पहा, त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, सदर योजना कायम विनानुदान विनाअनुदानित महाविद्यालयातील व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांना लागू आहे का? होय. उच्च या ठिकाणी म्हणजे विनाअनुदानित कायम विनाअनुदानित महाविद्यालयांना देखील या ठिकाणी ही योजना लागू आहे. या योजनेचा लाभ कुटुंबातील किती मुलींना लागू आहे? तर या योजनेचा लाभ कुटुंबातील केवळ दोन अपत्यापुरता मर्यादित आहे. म्हणजे दोनच मुलींना या ठिकाणी आपण काय करू शकतो, या योजनेचा लाभ मिळ मिळवून घेऊ शकतो. पहा, त्यानंतर दुरुस्त अथवा अर्धवेळ स्वरूपात चालणार चालवल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या मुलींना या योजनेचा लाभ घेता येईल का? तर नाही. दुरुस्त किंवा अर्धवेळ म्हणजे या ठिकाणी आपण वाय सी एम असेल किंवा इतर दुरुस्त दुरुस्त महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलींसाठी या योजनेचा लाभ नाही. पूर्णवेळ अभ्यासक्रमासाठी म्हणजे मा पा सदर योजना पूर्णवेळ अभ्यासक्रमासाठी मागील सत्रातील किमान पन्नास टक्के उपस्थितीची अट पूर्ण करणाऱ्या मुलींना लागू आहे. म्हणजे पन्नास टक्के उपस्थितीची अट देखील पूर्ण करणं गरजेचं आहे, तरच या योजनेचा आपल्याला लाभ घेता येणार आहे. आणि दुरुस्त दुरुस्त किंवा अर्धवेळ स्वरूपात चालणाऱ्या अभ्यासक्रमासाठी ही योजना नाही. पहा, त्यानंतर चौदावा प्रश्न आहे, या योजनेच्या लाभासाठी आधार क्रमांक आवश्यक आहे का? होय, या योजनेसाठी आधार क्रमांकाची आव आवश्यकता आहे. म्हणजे महाराष्ट्र आधार अधिनियम दोन हजार सोळा दोन हजार दिनांक तेरा चार दोन हजार सतरा रोजी राजपत्रात प्रसिद्ध केलेले अधिसूचना व पंधरा सात दोन हजार सतरामधील शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन अर्जासोबत पात्र इच्छुक अर्जदारांनी त्याचा आधार क्रमांक देणे आवश्यक आहे. तसेच त्या ज्या बँक खात्यात पात्र लाभार्थ्यांना रक्कम प्राप्त करून घ्यायची आहे असे खाते ऑनलाईन अर्जासोबत दिलेल्या आधार क्रमांकाशी संलग्न असल्याची खात्री करणे आवश्यक आहे. म्हणजे जे काही आपण बँकेचं या ठिकाणी माहिती भरणार आहोत तर बँकेचा अकाउंट नंबर हा आधार क्रमांकाशी संलग्न असणं हे देखील गरजेचं आहे. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे पहा, सदर योजना कोणत्या प्रवर्गासाठी लागू आहे? सदर योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील E B C, E W S, इतर मागासवर्ग प्रवर्गातील म्हणजे ओ बी सी, सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्ग सी ई बी सी या प्रवर्गातील पात्र मुलींना ही योजना लागू आहे. म्हणजे पहा, प्रवर्ग देखील या ठिकाणी दिला आहे, या प्रवर्गातील मुलींनाच ही योजना लागू आहे. सोळावा प्रश्न आहे पहा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना येणाऱ्या अडचणीबाबत कोणाशी संपर्क करावा? पहा, आता जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना जर अडचण निर्माण झाली तर तुम्हाला संपर्क कोणाशी करायचा आहे? तर संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य, नोडल अधिकारी, संबंधित विभागीय सहसंचालक कार्य कार्यालयातील शिष्यवृत्ती काम पाहणारे नोडल अधिकारी किंवा कर्मचारी, त्यानंतर महाडीबीटी पोर्टलवरील या ठिकाणी जो सेक्शन दिलेला आहे त्यामध्ये देखील अडचणींची नोंद आपण या ठिकाणी करू शकता. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, योजनेबाबतची सखोल माहिती मार्गदर्शक तत्त्वे कुठे पाहायला मिळतील? तर महाडीबीटी पोर्टलवर योजनेची संपूर्ण माहिती नमूद आहे. उच्च शिक्षण संचालनालयाचे संकेतस्थळ या ठिकाणी त्याचे देखील वेबसाईट दिलेली आहे. यावरती देखील या ठिकाणी या संकेतस्थळावरती सुद्धा संपूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करतेवेळी पूर्वतयारी म्हणून कोणत्या बाबी आवश्यक आहेत? पहा, आता या ठिकाणी आपल्याला कोणते कागदपत्र किंवा कोणत्या बाबींची आवश्यकता आपल्याकडे असणं गरजेचं आहे? तर आधार संलग्नित बँक खाता असणं गरजेचं आहे. त्यानंतर महाविद्यालयाशी प्रवेश पावती महत्त्वाची आहे, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल महत्त्वाचा आहे आणि उत्पन्न दाखला महत्त्वाचा आहे. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न आहे, अर्जाची पडताळणी कशा प्रकारे केली जाते? पहा, अर्जदाराने महाडीबीटी पोर्टलद्वारे ऑनलाईन भरलेल्या अर्जाची छाननी खालील तीन स्तरावर करण्यात येते: महाविद्यालय, विभाग स्तर आणि संचालनालय स्तर म्हणजे राज्यस्तर. म्हणजे या ठिकाणी तीन स्तरावरून या ठिकाणी काय होते, अर्जाची पडताळणी होते: महाविद्यालय स्तर, विभाग स्तर आणि संचालनालय स्तर म्हणजे राज्यस्तर. त्यानंतर अर्ज भरतेवेळी काही त्रुटी चुकीचा भरला गेल्यास अर्ज जमा केल्यानंतर अर्जाची दुरुस्ती कशी करता येते? म्हणजे अर्ज भरतेवेळी काही त्रुटी किंवा चुकीचा भरला गेला तर त्यामध्ये दुरुस्ती करता येते का? तर त्याचं उत्तर आहे पहा, होय. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर त्या दुरुस्ती करायची असल्यास संबंधित महाविद्यालयाशी संपर्क करून आवेदनपत्र कोणत्या स्तरावर आहे याबाबत पाहणी करून दुरुस्ती संधी देण्यात येते. तथापि राज्यस्तरावरून अर्ज नामंजूर होण्यापूर्वी विहित मुदतीत सदर बदल करण्याची सुविधा आहे. पहा, म्हणजे या ठिकाणी जर भरतेवेळी आपल्याकडून काही चुका झाल्या, जर काही त्रुटी आढळल्या तर आपल्याला त्या ठिकाणी त्यामध्ये दुरुस्ती करता येते. त्यासाठी आपल्याला महाविद्यालयीन स्तरावरती काही संपर्क साधून आवेदनपत्र कोणत्या स्तरावर आहे याची खात्री करा, पाहणी करा आणि दुरुस्तीची संधी आपल्याला देण्यात येईल. तथापि राज्यस्तरापर्यंत अर्ज नामंजूर होण्यापूर्वी म्हणजे राज्यस्तरापर्यंत अर्ज गेला आणि नामंजूर होण्यापूर्वी आपण विहित मुदतीत सदर बदल करण्याची सुविधा या ठिकाणी शासनाने दिलेली आहे. त्यानंतर एकविसावा प्रश्न आहे पहा, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मंजूर झाली किंवा कसे याबाबतची माहिती कशी समजू शकेल? पहा, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मंजूर झाली किंवा नाही याची माहिती कशी मिळणार आहे? तर पहा, त्याचं उत्तर आहे, आवेदनपत्र सादर करतेवेळी विद्यार्थ्याचा विद्यार्थ्यास शिष्यवृत्तीचा युजर I D आणि पासवर्ड उपलब्ध होतो. या आधारे शिष्यवृत्ती अर्जावर होत असलेली कार्यवाही विद्यार्थ्यास ऑनलाईन दिसून येते. पहा, युजर I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला आपला शिष्यवृत्तीचा अर्ज या ठिकाणी मंजूर झाला किंवा नाही त्याची कार्यवाही या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पाहता येणार आहे. त्यानंतर बावीसवा प्रश्न आहे, मंजूर शिष्यवृत्ती किती टप्प्यात बँक खात्यात जमा केली जाते? तर त्याचं उत्तर आहे पहा, मंजूर शिष्यवृत्ती सत्रनीय आहे, दोन टप्प्यामध्ये बँक खात्यात जमा केली जाते.
त्यानंतर पहा, तेवीसवा प्रश्न आहे, या योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्याकरता केवळ कॅपमार्फत व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेशित विद्यार्थिनी पात्र आहेत का? तर होय, या ठिकाणी व्यावसायिक अभ्यासक्रमाकरता दरवर्षी शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रक्रिया प्रवेश प्रक्रिया म्हणजे कॅप मार्फतच प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता ही योजना योजना लागू आहे. पहा, त्यानंतर चोवीसवा प्रश्न आहे पहा, इतर शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेऊ शकतात का? तर नाही. जर तुम्हाला इतर शिष्यवृत्तीचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला या शिष्यवृत्तीचा लाभ घेता येणार नाही. शासनाच्या विविध शिष्यवृत्ती योजनेपैकी केवळ कोणत्याही एकाच योजनेअंतर्गत लाभ मिळा मिळाल्यास संबंधित विद्यार्थी पात्र असेल, म्हणजे एकाच ठिकाणी आपल्याला लाभ घेता येणार आहे. पंचवीसवा प्रश्न आहे, सदरहून कोणास सदरहून योजना कोणास लागू नाही? तर या ठिकाणी ही योजना कोणास लागू नाही तर खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे यामध्ये प्रवेशित विद्यार्थिनी तसेच व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश घेणाऱ्या मुलींना सदरहून योजना लागू नाही. अशा पद्धतीने आपण मुलींचं जे मोफत प्राथमिक शिक्षण आहे त्याच्यावरती आ आधारित जे महत्त्वाचे पंचवीस प्रश्न आहेत, जे प्रश्न या ठिकाणी प्रत्येक मुलीला किंवा या ठिकाणी सर्वांना पडू शकतात, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं त्याचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे.